good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आत्ता वाजले 10 आणि मी अजून तशीच बसलेली आहे, म्हणजे कामं वगैरे माझे सगळं पेंडिंग आहे. पण म्हटलं छोटासा व्हिडिओ काढा, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता, जवळपास 7-8 महिने झाले. आणि त्याच्यानंतर म्हटलं आज व्हिडिओ टाका. त्याच्यामागे कारण असं आहे की मी काल सहज माझं चॅनल चेक करत होती, तर मनात आलं की आपलं Google Adsense पिनसाठी मी अप्लाय केलेला, तर ते का आलं नाही म्हणून. तर मी सहज आज पोस्टमनला फोन लावला, सहज म्हणजे एकदम सहज. तर ते बोलले तुमची पिन आलेली आणि वापस गेलं आहे. तर मी बोलली आलं आणि वापस गेलं असं कसं? तर ते बोलले त्याच्यावर गुगल लिहिलेलं होतं आणि त्याच्यावर तुमचा नंबर वगैरे मेन्शन नव्हता आणि तुम्ही इथे राहत पण नाही आहे. मी विचारणा केली तर मला कळलं का तुम्ही इथे राहत नाही आहे, तुम्ही मुंबईला राहता, त्या कारणानं आम्ही ते वापस पाठवलं. खूप वाईट पण वाटलं आणि म्हणजे बरं पण वाटलं की आलं रिटर्न का असेना पण आलं. तर ते बोलले तुम्ही परत हे करा, अप्लाय करा, आलं की मी तुम्हाला नक्की फोन करेन. मी बोलली माझा नंबर सेव्ह करून ठेवा, नेक्स्ट टाईम आलं का मला आठवणीने तुम्ही फोन करा. ते बोलले हो. तर असं झालं आहे. तर खूप टेन्शन पण होतं आणि बरं पण वाटलं की चला अप्लाय केलं, आलं, रिटर्न का जाईना रिटर्न येईल परत. तर असं झालं. आणि व्हिडिओ काढण्याची इच्छा का होत नाही माहिती आहे का, खूप दिवस घालवले आणि त्याच्यातून म्हणजे पॉझिटिव्ह काही भेटलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मग मनाला असं वाटतं की जाऊ दे व्हिडिओ काय काढत बसावं, त्याच्यात कुठे टाईम घालत बसावं, असं होत होतं. पण म्हटलं चला आजपासून परत ट्राय करू व्हिडिओ काढायला, कारण जे चार्जिंग लागायची ते लागतेच, रिचार्ज जे लागायचं ते लागतंच, नेट तसं पण संपूनच जातं. म्हणून म्हटलं आजपासून व्हिडिओ आपण काढू. आणि विशेष म्हणजे माहिती आहे का, मला पण बरं नाही आहे, पण म्हटलं छोटासा व्हिडिओ काढून तुमच्यासोबत शेअर करा आणि थोडंसं गप्पा छप्पा मारा. मला पण आठवण आली आहे तुमची सर्वांची, तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ काढू. बाकी पुढे कधी पिन येईल माहिती नाही आहे, कधी भेटेल माझ्या हातात ते पण मला माहिती नाही आहे. बाकी मी परत अप्लाय केलेलं, तर असो आशा करते की ते लवकर आली पाहिजे आणि ते आल्यावर तुमच्यासोबत मी किती एक्सायटेड होऊन शेअर करेल माहिती नाही आहे. तर असो, तर बाकी पुढे काय काय घडतं काय काय नाही चॅनलसोबत ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या.